नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. सत्या आता पार्वतीला ओरडतच म्हणू लागतो, ए पार्वती मावशी, आम्ही इकडनं कुठे बी जाणार नाही हं. जोपर्यंत यांना सत्य समजत नाही तोपर्यंत आम्ही कुठे बी हलणार नाही. आणि कसं आहे पार्वती, पाणी डोक्यावरनं जायला लागलं आहे, त्यामुळे खरी परिस्थिती समजायलाच हवी. त्यावर सुनीता म्हणू लागते, अगो निरूपा, हा काय बोलतोय, याचा अर्थ काय समजायचा? हसतच आता निरूपा म्हणू लागते, अगं सुनीता, मी तुला म्हटले की नाही, अगं जॉक करतोय तो, त्याला ना जॉक करायची सवयच बाई. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं हा जोक नाही आहे, खरी परिस्थिती सांगतोय मी त्यांना. तेव्हा लगेच आता सुनीता म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? त्यावर लगेच सत्या आता धूमकेतूला खुणवतो की बोल धूमकेतू, खरं खरं सांग. आता धूमकेतू म्हणू लागते, तुम्हाला सांगितलंय ना, आमची जशी शॉप आहे तशी आमची शॉप वगैरे काही नाही आहे. माझ्या आईचं आणि माझं दत्त मंदिराबाहेर एक फुलांचं छोटंसं दुकान आहे. निरूपा मात्र आता मोठाले डोळे करून मीराकडे बघत असते. तिला मात्र खूपच राग आलेला असतो, कारण आता जे सगळं घडत होतं ते घडून आलं होतं, पण नाही, या सत्या आणि मीराने काहीतरी घोळ घातलाच, म्हणून मात्र निरूपा खूप भडकलेली असते. त्यावर लगेच ओरडतच सुनीता म्हणू लागते, अगं निरूपा, हे सगळं काय आहे? अगं तू तर कुठल्या गप्पा सांगत होती आणि यांचं एक छोटंसं फुलांचं दुकान आहे, एवढं खोटं का बोलली निरूपा तू? तू खरं खरं सांगायला हवं होतं. तेव्हा हसतच निरूपा म्हणू लागते, सुनीता अगं मी तुला सगळं काही सांगणार होते, हिच्याबद्दल सगळं सांगणार होते, पण आत्ता ती वेळ नव्हती ना, मी नंतर सांगणारच होते, पण आता जाऊ दे, हिने विषय काढलाय की नाही, मग हिच्याबद्दल मी तुला सांगूनच टाकते. आता मात्र सुनीता निरूपाकडे बघत असते. तेव्हा लगेच निरूपा आता मीराकडे रागाने मोठाले डोळे करून बघतच म्हणू लागते, सुनीता तुला माहिती, अगं जेव्हा हे ट्रेन चालवायचे ना तेव्हा यांच्या ट्रेनखाली हिचा बाप येऊन मेला आणि मग तिच्या बाप मेल्याचं भांडवलच बनवलं की यांनी. अगं सुनीता, श्रीमंत घरात येण्यासाठी या पोरीने स्वतःहून आपल्या बापाच्या मरणाचं भांडवल करून बरोबर यांना फसवलं आणि माझा नवरा साधा भोळा, तोही यांच्या बोलण्यात फसला आणि मग काय, मग हिचा बाप यांच्या ट्रेनखाली गेला म्हणून लगेच हिला आपल्या घरची सून करून घेतलं, कारण हिला ही गरिबी कंटाळली होती ना, मग हिला गरिबी नको होती ना, मग श्रीमंत घरचं जीवन जगायचं होतं हिला, म्हणून हिने हे सगळं केलं आणि मग घुसली आमच्या घरात आणि आता इथे येऊन श्रीमंतीचं राज करते. तेव्हा लगेच आता मीराला मात्र खूपच राग येतो, कारण आपल्या आई वडिलांविषयी खोटं सांगणाऱ्या निरूपाला पाहुण्यांसमोरच मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो काय बोलताय तुम्ही, अहो पराचा कावळा करून का सांगताय? आणि हे बघा सासूबाई, मी कितीतरी वेळा सांगितलंय माझ्या आईवडिलांविरुद्ध काही बोलायचं नाही, ते मी ऐकून घेणार नाही या. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा मीरा अगदी बरोबर बोलते, अगं दरवेळेस तिच्या माहेरच्यांना का मध्ये घेत असते? त्यांची यात काही चूक नाही आहे. मी स्वतःहून मीराला सून म्हणून या घरात आणलंय, नीट लक्षात ठेव निरूपा. आता मात्र लगेच निरूपाची तर बोलती बंद झालेली असते, तिला काय बोलावं काही सुचत नसतं. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, आणि आफ्रिकेच्या मावशी एवढंच फक्त खरं आहे असं नाही आहे, बाकीचे जे काही रंगरंगोटी करून सांगितलं आहे ना ते पण असंच आहे म्हणून समजा. आता मात्र सुनीताला धक्काच बसतो, म्हणजे म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, सांगतो आता निरूपाने काय सांगितलं, माझा ट्रॅव्हलचा बिझनेस आहे, मी जगात इकडे जातो तिकडे जातो, तसं काही नाही आहे, मी फक्त एक साधा ड्रायव्हर आहे, एक टॅक्सी चालवतो, माझा कुठलाही बिझनेस वगैरे नाही आहे. आता मात्र सुनीता तर निरूपाकडे रागानेच बघू लागते, एवढं सगळं खोटं? त्यावर निरूपा म्हणू लागते, अगं नाही म्हणजे मला म्हणायचं होतं. त्यावर सत्या म्हणू लागतो, आणि मावशी इकडे बघा, हा जो समोर धिप्पाडासारखा उभा दिसतोय ना पंकज, हा कुठल्याही कंपनीत ऑफिसमध्ये कुठेही कामाला नाही आहे, हा ना फक्त बोंबलत फिरत असतो. आता मात्र पंकज आपले डोळे बंद करून घेतो, या सगळ्यांनी ना फक्त आपली चव जाणार आहे. आता देविका आणि पंकजलाही सत्याचा खूप राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, जाऊ द्या मावशी, याचं नका लक्षात घेऊ तुम्ही, जाऊ द्या मरू द्या, तो कसलाही कामाचा नाही, पण आमचा रवी खरंच खूप चांगला आहे बरं का, पण त्याचं 5 स्टार हॉटेल वगैरे असं काही नाही आहे, म्हणजे कदाचित भविष्यात तो पुढे जाऊन काढू शकतोय, पण आत्ता ना सध्या तो फक्त एका हॉटेलवरती शेफ म्हणून काम करतोय. आता सध्या आमचं हॉटेल वगैरे काही नाही आहे. आणि हे बघा, या निरूपाने काय सांगितलं, हिचा हा बबड्या फुसक्या बिझनेस करतो म्हणे, असला बिझनेस वगैरे काही नाही आहे. अहो साधा तो नोकरीला आहे की नाही याची पण शंका आहे. अहो खिशात एक रुपयासुद्धा नसतो, खाण्याचे वांदे त्याचे, कसला आलाय बिझनेसमॅन, सगळं काही खोटं आहे. आणि त्याच्या शेजारी ती जी बबडी उभी ना त्याची बायको, अहो तिचं एकच पार्लर आहे आणि ते पार्लर कसं उभं केलं आहे तुम्हाला माहिती? या निरूपाच्या पैशाने, म्हणजे ही परमपूज्य सासूबाई आहे ना तिची, हिच्याच पैशाने तिने पार्लर उभी केले. आता मात्र सुनीता तर निरूपाकडेच बघत असते. निरूपा मात्र आता इकडे तिकडे डोळे फिरवत, आता तिला काय बोलावं काही सुचत नसतं, कारण सगळं काही भांडं फुटलेलं असतं. सत्याने सगळी सत्य परिस्थिती सांगायला सुरुवात केली असते. त्याच वेळेस आता लगेच पंकज म्हणू लागतो, ए सत्या. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए गप्पा बाईस, सगळं काही जे खरं आहे ना ते सांगू दे त्यांना. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, आणि मावशी तुम्हाला माहिती हे पार्लर या निरूपाने कसं उभं केलं आहे तुम्हाला सांगू का मी? अहो या बबड्या आणि बबडीचं लग्न आणि हे पार्लर उभं करण्यासाठी ना या निरूपाने ना हे घर गहाण ठेवलं आहे. आमचं हे राहतं घर जे तुम्ही बसलायत ना ते सुद्धा गहाण ठेवलेलं आहे. आता मात्र सुनीताला धक्काच बसतो. तेव्हा लगेच आता सुनीता म्हणू लागते, निरूपा अगं हे सगळं काय? आता लगेच सुनीता पार्वतीवरती ओरडतच म्हणू लागते, पारू अगं एवढ्यावर ही जे काही सांगत होते तू गपगुमान ऐकत होती, म्हणजे तू माझ्या मुलीला इकडे आणून फसवत होती का? त्यावर लगेच आता पार्वती म्हणू लागते, नाही गं, तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हे बघ सुनीता, माझं ऐकून घे. त्यावर लगेच सुनीता म्हणू लागते, गप्प बैस निरूपा, मला तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती. अगं आपण एक मैत्रिणी होत्या आणि तू काय केलं, तू फसवलंय मला. एवढं सगळं खोटं कोणी बोलतं का? नाही, मला ना माझी एवढी सुंदर मुलगी या घरात द्यायचीच नाही आहे. यासल्या गरीब घरात मी माझी पोरगी देणारच नाही. तेव्हा लगेच आता रागाच्या भरातच सुनीता तिकडनं निघालेली असते. त्यावर निरूपा म्हणू लागते, सुनीता ऐकून घे ना गं, असं जाऊ नको, हे बघ आपण शांततेत बोलूया. त्यावर लगेच सुनीता म्हणू लागते, नाही मला ना तुझ्याशी आता बोलायचंही नाही, मी तर तुझा नंबर डिलीट करून टाकणार आहे, एवढी खोटारडी मैत्री नको आहे मला. असे म्हणून आता लगेच सुनीता आणि तिची मुलगी तिकडनं निघून जातात. आता मात्र निरूपा खूपच भडकते. त्याच वेळेस आता निरूपा लगेच मीराजवळ येते आणि म्हणू लागते, काय गरज होती तुमचा फाटक्यांचा बाजार मांडायची, काय गरज होती? एवढी हौस आली का गरिबीची? अरे आली ना मग पाहुणे गेल्यानंतर गरिबीची हौस पूर्ण करायची, त्यांच्यासमोर गरिबीचा बाजार मांडायची काय गरज होती? त्यावर लगेच आता मीरा म्हणू लागते, सासूबाई गरज होती, कारण खोटेपणावर जोडलेली नाती कधीही टिकत नाही सासूबाई, आणि तुम्ही जे काही सांगत होता ते सगळं खोटं होतं. त्यावर लगेच सत्या हसतच म्हणू लागतो, निरूपा आणि ते पण एवढं खोटं, अरे बापरे, मला तर असं वाटलं एक क्षण की आपल्या गायकवाडांकडे एवढी प्रॉपर्टी आली की काय, एवढा श्रीमंतीपणा. त्यामुळे मला असं वाटलं निरूपा, जगातले जे 10 श्रीमंत बिझनेसमॅन आहे ना त्यापैकी आपला ना 5वा किंवा 8वा नंबर लागला असेल असं वाटलं मला. एवढी श्रीमंती सांगितली तू आपली, खरंच निरूपा अगं काय रंगरंगोटी केली ना तू. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बसा, हे सगळं बोलण्याची ही वेळ नव्हती हा, तुम्ही जे काही केलं ना ते अगदी चुकीचं आहे. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा मी जे केलं ना ते अगदी बरोबर आहे. हे असं खोटं नाटं बोलून तू रव्याचं लग्न जमवत होती, बाद झालं निरूपा, आता तुझं कोणी बी ऐकून घेणार नाही हा. तेव्हा निरूपा ओरडतच म्हणू लागते, ए सत्या पनोती, तू एक शब्दही बोलू नको हा, गप्प बैस. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बोलणार निरूपा, मी बोलणार, कारण हे जे सगळं चालू होतं ना ते खोटं होतं. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ मात्र निरूपाकडे रागानेच बघत असते. त्यावर निरूपा म्हणू लागते, अहो तुम्ही काय बघत बसलेत, अहो बोला ना तुमच्या या पोराला काहीतरी, अहो बघा तुम्हाला कसा बोलतोय, आणि आता जे काय वागलं ना ते सगळं चुकीचं आहे, त्यामुळे तुमच्या पोराला बोला काहीतरी. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा बोलायची गरज सत्यजितला नाही आहे, तुला आहे, कारण तू जे काही करत होती ना ते सगळं चुकीचं होतं आणि असं खोटं नाटं सांगून तू रव्याचं लग्न करायला बघत होती. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, बाप अरे आपल्या रव्यासाठी पोरगी बघशील ना तर तूच बघ, नाहीतर ही निरूपा रव्याच्या आयुष्याची वाट लावून टाकेल, त्यामुळे रव्यासाठी ना चांगली पोरगी तुलाच बघावी लागेल बाप.
तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो बघतील ना ते, चांगली पोरगी बघतील. अरे मी पंकजसाठी पोरगी बघितली देविका, श्रीमंत घरची एकुलती एक पोरगी देविका. अरे बघ बघ, माझ्यामुळे या घरात आली ती. अरे कितीतरी श्रीमंत बाप आहे तिचा. आता मात्र लगेच सत्या हसतच देविकाकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, श्रीमंत बापाची एकुलती एक पोरगी ही देविका, अरे बापरे, एवढा श्रीमंतीपणा आहे हिच्याकडे. आता मात्र देविका खाली मान घालून उभी असते, कारण आता जर हा सत्या माझ्या मागे लागला तर नाही नाही नाही, मी कुठून आणू एवढा श्रीमंत बाप, असा प्रश्न तिला पडलेला असतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो आहेच ती श्रीमंती तिच्या बापाकडे, तुझ्या बायकोच्या बापाकडे आहे का तशी श्रीमंती? तेव्हा सत्य म्हणू लागतो, एक मिनिट निरूपा, एक मिनिट, अगं तू या देविकाचा बाप कधी बघितलाय का? कधी भेटली का त्याच्या बरोबर, बोलली का कधी? सांग ना. नाही ना? मग कुठे कळला तुला एवढा श्रीमंतीपणा? तो श्रीमंत आहे की गरीब आहे तुला माहिती तरी आहे का? आता मात्र देविका काही न बोलता गप्प बसलेली असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागते, देविका अगं एक काम कर, तुझ्या बापाला फोन कर आणि फोन करून इकडे बोलावून घे. तेव्हा लगेच आता देविकाला मात्र धक्काच बसतो, अरे बापरे, खरंच मला जर आत्ता फोन करायला लावला तर नाही नाही नाही, मी काय बोलू? तेव्हा सत्या म्हणू लागतो, कसं आहे ना निरूपा, तू एकदा हिच्या बापाला भेट म्हणजे कळल नेमकं किती श्रीमंत आहे, आणि मलाही बघायचं आहे नेमकं हिच्या बापाकडे एवढी केवढी श्रीमंती इथे, हो की नाही? त्याच वेळेस पंकज लागतो, ए सत्या, देविकाबद्दल काही बोलायचं नाही, तिला बोललेलं मी ऐकून घेणार नाही. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, ए फुसक्या गप्प बैस, मी बोलणार, एकतर बोलणार नाही तर रेमटवणार. तुला काय काय पर्याय निवडायचा आहे सांग लवकर, रेमटवायचं आहे का बोलायचं आहे? आता मात्र पंकज गप्प बसलेला असतो. त्याच वेळेस आता सत्या लगेच पार्वतीला म्हणू लागतो, ए पार्वती मावशी, एक गोष्ट लक्षात ठेवा, ही असली स्थळं रव्यासाठी पुन्हा इकडे घेऊन यायची नाही. ही आफ्रिकेची फॉरेनची स्थळं नको आहे आम्हाला, कारण ही जी आणली ना देविका, ही आमच्या घरात खूप जड झाली, तीच एकटी भारी पडते आम्हाला, त्यामुळे दुसरी असली सून नको आहे आम्हाला. त्यामुळे लक्षात ठेवायचं, असली स्थळं पुन्हा या घरात घेऊन यायची नाही. आता मात्र पार्वती काही न बोलता तिकडनं निघालेली असते. निरूपाला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस सत्या आता लगेच पंकजला म्हणू लागतो, ए बाबड्या, अरे झालं नाही का अजून तुझं बघून झालं नाही का? अरे संपला आता शो संपला, चल निघ. आता मात्र लगेच पंकज आता देविकाला म्हणू लागतो, बेबी चल, असे म्हणून आता पंकज देविकाचा हात पकडतो आणि तिला रूममध्ये घेऊन जातो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, ए सत्या, तू जे काही वागलाय ना ते आज चुकीचं आहे, मी तुला सोडणार नाही आहे, सोडणार नाही आहे मी तुला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे निरूपा, नको सोडू, पण जे खरं आहे ते आपण सगळ्या जगाला सांगणार. हे असं खोट्या नाट्यावर तू रव्याचं लग्न जमवू शकत नाही. आता निरूपा काही न बोलता रागाच्या भरातच आतमध्ये निघून जाते.
त्याच वेळेस रवी मात्र मीरावहिनीकडे बघू लागतो, कारण आज मीरावहिनी बोलली म्हणून त्याचं लग्न जमता जमता मोडलेलं असतं. आता मात्र रवीलाही खूपच बरं वाटतं. त्याच वेळेस सुधाकर भाऊलाही मात्र सत्यजित आणि मीराचा अभिमान वाटू लागतो, कारण आज निरूपाने जे काही खोटं नाटं सांगितलेलं असतं ना ते सगळं त्यांनी समोर आणलेलं असतं. तर त्यानंतर सत्या आता रागाच्या भरातच रूममध्ये निघून जातो. आता सत्याला मात्र खूपच राग आलेला असतो, कारण जे काही चालू आहे ना ते निरूपाचं चुकीचंच होतं, पण माझ्या आयुष्यात जे चालू आहे ते बाजूलाच राहील आणि यांचंच निस्तारावं लागतंय. तेव्हा सत्या चिडचिड करत म्हणत असतो, धूमकेतू अगं माझ्या आयुष्यात ना 12 वाजले, 12 वाजलेत की 13 वाजलेत ते समजत नाही, काय चालू आहे सगळं? अगं बघ ना इकडे माझ्या आयुष्यात एवढे प्रॉब्लेम चालू आणि ह्या निरूपाचं काय चालू आहे बघ ना, रव्याच्या आयुष्यात एवढे प्रॉब्लेम चालू पण तिला काही घेणं देणंच नाही आहे. त्यावर लगेच निरूपा जे काही वागलेली असते ते सत्यजितला पटलेलं नसतं. आता मीरा सत्यजितची समजूत काढू लागते आणि म्हणू लागते, हे बघा तुम्ही शांत व्हा, तुम्हाला सासूबाईंचा स्वभाव माहिती आहे की नाही? अहो मग ते अशाच वागणार, मग काय आपण रोज त्यांच्याशी भांडण तंटे करत बसायचे का? यावरती उपाय म्हणजे एकच, आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं लहानपणापासून आजपर्यंत मी दुर्लक्षच करत आलोय, म्हणून तर तिचं फावलंय, अशी डोक्यावर चढते ती. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा जे झालं ते झालं, आता आपण ते विसरून जाऊया, तसंही आता लग्न मोडलंय ना, मग कशाला तेच तेच विचार करत बसायचं, हे बघा ते सगळं सोडून द्या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो इकडे तो रवी, त्याला ना त्याच्या आयुष्यात सुख काय आहे ना हेच कळत नाही, काय तर म्हणे त्या पोरीची लग्न करायचं आहे आणि त्यातच माझं सुख आहे. या रव्याला पण कधी अक्कल येईल ना तेच कळत नाही मला. तेव्हा मीरा म्हणू लागते, रवी भाऊजींना कळतं त्यांच्या आयुष्यातलं सुख कशात आहे आणि त्यांचं सुख ना रियाशी लग्न करण्यातच आहे. आता मात्र सत्याला राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू काय बोलतेस तू? अगं तो ढवळीकर आणि त्याची पोरगी एक नंबरची खोटारडी आणि त्या दोघांशी आपल्याला कुठलाही संबंध ठेवायचा नाही आहे, त्यामुळे मी तर त्या रव्याचं आणि रियाचं लग्न कधीच होऊ देणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो असा विचार का करता तुम्ही? जरी त्या पोरीचा बाप वाईट असला म्हणून ती पोरगी वाईट असेल असा विचार का करावा? अहो ती पोरगी खरंच खूप चांगली. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, अगं इथेच तर रव्याला भुरळ पाडली गेली ना. आता तू बघ त्या ढवळीकरला माझा खूप राग येतो, पण तो डायरेक्ट माझ्याशी पंगा घेऊ शकत नाही ना, माझ्यावर चालून येऊ शकत नाही, म्हणून त्याने ना हा सगळा डाव केला आहे. आता आपला फुसक्या तो तर काहीच कामाचा नाही, त्यामुळे त्याच्याशी कुठला बदला घेऊ शकत नाही तो ढवळीकर. म्हणून ना बरोबर आपला साधा भोळा रव्या बघितलाय त्यांनी आणि मग त्याच्या पोरीला रव्याच्या प्रेमात पाडलं. आणि एकदा का रव्याच्या आयुष्यात ती पोरगी आली की रव्याच्या आयुष्याची वाट लागलीच म्हणून समज, रव्या रस्त्यावरच येणार आणि मग हा ढवळीकर आणि त्याची पोरगी मस्त त्याच्याकडे बघत त्याची मजा घेणार. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, हो का असं बोलताय, तिचा बाप यमडी आहे म्हणून ती पोरगी वाईट आहे का असा अर्थ नाही आहे होते हो त्याचा. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, म्हणजे काय म्हणायचे धूमकेतू सांग ना. अगं ती पोरगी ना त्याच्या बापासारखीच आहे. अगं ते म्हणतात ना खान तशी माती तशीच गंमत आहे. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, हो का? मग जर असं असेल तर बाबा कसे आपले? आपल्या बाबांचा स्वभाव किती शांत समजूतदार आहे. मग तुमची का अशी चिडचिड होती? तुम्ही तिघेही भावंड का बाबांवर गेले नाहीत सांगा ना. अहो असं नसतं, ज्याचा त्याचा स्वभाव असतो. आणि तुम्हाला सांगू, रिया खरंच मनाने खूप चांगली. जेव्हा तुम्ही जेलमध्ये गेला होतात ना तेव्हा तर तिला माहिती नव्हतं तुम्ही कोण आहात काय आहात, तरीही तिने मदत केली होती, तुम्हाला सोडवलं होतं. आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही दुसऱ्यांदा जेलमध्ये गेला तेव्हा तर तुमचा आणि तिचं वाद होते. तिला माहिती होतं तुम्ही कसे आहेत. तिला तर उलटं मोकळं झालं असताना तिचा रस्ता, तुम्ही जेलमध्ये राहिला असता, ती इकडे रवी भाऊजींबरोबर लग्नही करू शकली असती. पण तिने तसं नाही केलं. सगळं माहीत असतानाही तिने तुमची मदत केली. तुम्हाला मला ते इन्स्पेक्टर साहेब भेटू देत नव्हते, पण तिच्या फोनमुळे मला तुम्हाला भेटता आलं, सगळी माहिती काढता आली. मग का मदत केली? अहो खरंच ती खूप चांगली आहे. आणि एवढंच नाही, अहो जेव्हा आपले बाबा हॉस्पिटलमध्ये होते ना तेव्हा पंकज, देविका कोणीही पैसे द्यायला तयार नव्हतं, पण तरीही त्यावेळेस ती 3 लाख रुपये घेऊन आली होती आणि रवी भाऊजींना मदत करायला तयार होती. तेव्हा लगेच सत्या मला लागतो, अच्छा म्हणजे धूमकेतू मदत केली म्हणून आता हिशोब चुकता करायली का तुझी रिया? तेव्हा मीरा म्हणू लागते, माझी रिया नाहीच आहे होती, माझे तर फक्त तुम्ही रवी भाऊजी आहात, पण माझी रिया म्हणायला हरकत नाही आहे, ती लवकरात लवकर माझी होऊ शकते, कारण खरंच एखाद्याचं मन नक्की जिंकू शकते ती. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाद झालं धूमकेतू, या जन्मात तरी हा सत्य हे होऊ देणार नाही. ती ढवळीकरची पोरगी माझ्या भावाची बायको म्हणून या घरात कधीच येऊ शकत नाही. आता मात्र मीराच्या मनात तर प्रश्न पडतो, आता सत्याची समजूत कशी काढायची, कसं रवी भाऊजी आणि रियाचं प्रेम हे कसं यांना पटवून द्यायचं, तिला मोठा प्रश्न पडलेला असतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, आणि धूमकेतू एक गोष्ट लक्षात ठेव, पुन्हा त्या पोरीचा विषय माझ्यासमोर काढू नको, हे कधीही शक्य होणार नाही. जोपर्यंत मी जिवंत आहे ना तोपर्यंत त्या यमडीच्या पोरीचं लग्न या घरात होऊच शकत नाही, कारण त्या यमडीने माझ्या बापाला लई त्रास दिलाय आणि अजून तिच्या पोरीमुळे माझ्या रव्याला त्रास झालेला मी नाही बघू शकत, त्यामुळे हे शक्य नाही आहे. 7 जन्मातसुद्धा मी त्या पोरीचं आणि रव्याचं लग्न होऊ देणार नाही. आता मात्र लगेच मीरा मनाशीच म्हणू लागते, आता मी काय करू, यांच्या बाजूने बोलू की रवी भाऊजींच्या बाजूने बोलू, मला तर काही सुचत नाही, पण सध्या आता मला यांना शांत करावं लागेल. आता मात्र सत्या खूपच भडकलेला असतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, बरं ठीक आहे, तुम्ही शांत व्हा बघू, मी तुमच्यासाठी पाणी आणते. असे म्हणून आता मीरा सत्यासाठी ग्लासमध्ये पाणी घेऊन येते. आता सत्या पाणी पित असतो. त्याच वेळेस मीरा आता सत्याच्या खांद्यावरती हात ठेवतच म्हणू लागते, हे बघा आता ना रियाचा आणि रवी भाऊजींचा विषय नको आहे, तो आपण बाजूला ठेवूया. आता आपण आपल्या केसबद्दल बोलूया. आपल्या केसबद्दल काही विचार केला आहे का तुम्ही, काय ठरवलं आहे? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं आपल्या केसचा निकाल लावायचा असेल तर आपल्याला पुन्हा एकदा त्या संजय साखरेची गचांडी पकडावीच लागेल, नक्कीच त्याच्याकडे काहीतरी समजेल आपल्याला. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, मग मी सांगते ना तसंच करा, त्या प्लॅनप्रमाणे आपण सगळं काही करू. तो संजय साखरे स्वतःच्या तोंडून सगळं सत्य खरं बोलेल बघा. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, नक्की धूमकेतू, मग काय करायचंय? आता मीरा लगेच आपला सगळा प्लॅन इकडे सत्याला सांगू लागते. आता ठरल्याप्रमाणे संध्याकाळी संजय साखरे दारू पिण्यासाठी इकडे हॉटेलवरती आलेला असतो. आता मात्र सत्या आणि मीराही त्याचा पाठलाग करत खिडकीतनं त्याला डोकावून बघत असतात. तो दारू पित असतो, पण मात्र त्या दारूच्या वासामुळे मीराला खूपच मळमळ होत असते. तेव्हा मीरा आपल्या तोंडावरती हात लावते आणि म्हणू लागते, छी किती वास येतोय, मला तर मळमळ व्हायला लागले. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू, अगं या दारू पिणाऱ्या लोकांचं असंच असतं, त्यांना वासापाशी काही घेणं देणं नसतं, त्यांना फक्त ढोसायचं असतं आणि एकदा का ते फुल झाले ना मग दारू म्हणजे त्यांच्यासाठी खूप काही असतं गं. तेव्हा मीरा लगेच सत्याकडे रागानेच बघू लागते आणि म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला, हा वास आवडतोय का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, अगं म्हणजे मी आधी दारू पित होतो ना, आता कुठे दारू पितोय मी. त्याच वेळेस आता एक दारू पिऊन माणूस येतो आणि सत्याला धडकतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, रे बाबा आता काय आतमध्ये घुसतो की काय, निघ इकडनं कडेकडेने. तेव्हा मीरा म्हणू लागते, कसली कसली लोक असतात ना, किती दारू पितात, एवढी घाण दारू. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू, अगं जे दारू पितं ना त्याला दारू कधीच घाण लागत नाही. तेव्हा लगेच मीरा आता सत्याकडे बघू लागते आणि म्हणू लागते, तुम्ही नक्की दारू सोडली ना? तेव्हा सत्या आता आपल्या गळ्याला हात लावतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू, अगं तुझी शपथ, जेव्हापासनं तू ऑर्डर सोडली ना तेव्हापासनं या सत्याने दारूच्या थेंबालाही हात लावला नाही. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, याचा अर्थ बायकोने सांगितलंय म्हणून तुम्ही दारू पित नाही, एखाद दिवशी मनाला आलं तर पिऊ शकता का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही धूमकेतू, असं नाही करणार मी. असे म्हणताच आता सत्या मात्र इकडे आतमध्ये येतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सत्या तर संजय साखरेबरोबर दारू पित असतो. सत्यानेही खूपच दारू प्यायलेली असते. मीरा आता खिडकीतनं डोकावून बघत असते. तेव्हा सत्या तर संजय साखरेला सांगत असतो, माझा ना टॅक्सी चालवण्याचा बिझनेस होता. बिझनेस म्हणजे मी एक साधा टॅक्सी ड्रायव्हर, आपली टॅक्सी चालवायचो, पण ती टॅक्सी अडकली. मग मी भाड्याने सुजित कुमारकडनं टॅक्सी घेतली आणि ती चालवायलो, पण काय करणार, मी त्याच्यातही फसलोच. तेव्हा लगेच आता संजय साखरे म्हणू लागतो, तू जसा दोनदा फसला ना तसा मी पण फसलो. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, म्हणजे तू पण टॅक्सी ड्रायव्हर आहे का, तू पण टॅक्सीमध्ये फसलाय का? तेव्हा लगेच संजय साखरे म्हणू लागतो, नाही नाही, मी टॅक्सीत नाही, मी ना खोटं बोलण्याचे पैसे घेतले होते. आता मात्र सगळं काही खरं खरं सांगायला संजय साखरेने सुरुवात केलेली असते. मीरा आता हे सगळं काही आता खिडकीतनं डोकावून बघत असते. त्याच वेळेस आता सगळं सत्य बोलून होता सत्य आता हॉटेलमधनं बाहेर आलेला असतो. आता मीरा मात्र खूपच भडकलेली असते, कारण सत्याने खूपच जास्त अतिशय दारू प्यायलेली असते. तेव्हा मीरा सत्याचा हात पकडते आणि म्हणू लागते, चला चला पटकन घरी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, थांब धूमकेतू, अगं मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, मला तुमच्याशी काही बोलायचं नाही आहे. अहो दारू सोडली होती ना, तुम्ही मला शब्द दिला होता ना, मग तरी एवढी दारू पेलेत तुम्ही? नाही नाही, मी आज उद्या कधीच बोलणार नाही तुमच्याशी, असे म्हणून रागाच्या भरातच मीरा आता घरी निघालेली असते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागते, बायको अगं थांब की, अजून तू तुझ्या नवऱ्याला ओळखलं नाही वाटतं. त्याच वेळेस आता मीरा पाठीमागे वळून बघते तर दारू पिण्याचं हे सगळं सत्या नाटक करत होता. सत्या खरं दारू पिलेलाच नव्हता. आता मात्र धूमकेतू तर प्रेमानेच सत्याकडे बघू लागते. तर त्यानंतर मित्रांनो, आता संजय साखरेचा फायदा घेऊन सत्या आणि मीरा या केसच्या मुळाशी कसं जाणार आणि सुजित कुमारला कसं पकडणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.